नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता लवकरच कर्नाटकमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांदा 100% होणार 2500 पार. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता लवकरच कर्नाटकमुळे देशातील बाजारात कांदा होणार 2500 पार. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर कर्नाटकमध्ये असं काय घडलं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कर्नाटकमुळे कांदा हा 100% होणार 2500 पार. आणि सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी याला जोडून आणखीन एक प्रश्न या ठिकाणी विचारलाय की कर्नाटकमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा 2500 पार होण्यासाठी आम्हाला आणखीन किती वाट पाहावी लागणार आहे. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारात कर्नाटकमुळे लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 2500 पार. पण कर्नाटकमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे लवकरच आता देशांतर्गत बाजारामध्ये कर्नाटकमुळे कांदा 100% होणार आहे 2500 पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची बाजारभाव पातळी आहे ती सध्या 1200 ते 1600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
कांदा बाजारभावाची ही स्थिती आपल्या सर्वांना दिवाळीपर्यंत अशीच दिसणार आहे. परंतु दिवाळीनंतर कर्नाटकमुळे कांदा बाजारभावात प्रचंड तेजी येणार आहे. तर दिवाळीनंतर कर्नाटकमुळे कांदा बाजारभावात प्रचंड तेजी का येणार आहे? चला तर मग या मागची कारणे प्रथम बघूया. बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर जेवढं खरीप कांदा लागवडीचं क्षेत्र आहे त्याच्यापैकी जवळपास 40 ते 42% लागवड क्षेत्र एकट्या कर्नाटकचं आहे. आणि यंदाच्या वर्षी कर्नाटकमध्ये एकतर खरीप कांदा लागवड ही घटली, शिवाय सुरुवातीला कमी कोसळलेला पाऊस आणि शेवटी अतिरिक्त झालेला पाऊस, याच्यामुळं काय झाले की कर्नाटकमधील खरीप कांदा उत्पादन हे खूप निचांकी स्तरावर यंदा पोहोचले आणि याच्यामुळे आपल्याला इथून पुढचे 2-3 आठवडे कर्नाटकमधून कांद्याची विक्री ही वाढताना दिसणार. बघा, लक्षात घ्या मी काय म्हणतो की कर्नाटकमध्ये कांदा उत्पादन हे या ठिकाणी प्रचंड घटले तरी देखील पुढील 2 ते 3 आठवडे कर्नाटकमधून कांदा विक्री वाढणार. यामागचं कारण काय की जो छोटा कांदा आहे, जो चांगला पोसलेला कांदा नाही आहे, जो नाशवंत लवकर होऊ शकतो असा कांदा जवळपास 60 ते 70%. मग शेतकरी काय करत आहेत की हा सगळा कांदा एकत्रित करून जो दर मिळेल तो दर आपल्याला समजून विक्री करत आहे. म्हणून हे चित्र पुढचे 2-3 आठवडे राहील. पण 2-3 आठवडे संपले आणि आपण या ठिकाणी 31 ऑक्टोबरची तारीख ओलांडली तर नोव्हेंबर महिन्यात कर्नाटकमधून कांद्याची विक्री ही प्रचंड घटणार आहे. शिवाय उन्हाळी कांदा सुद्धा या ठिकाणी संपुष्टात आलाय आणि नोव्हेंबर महिन्याची मदार दरवर्षी कर्नाटकवर असते आणि यंदाच्या वर्षी कर्नाटकमधून कांदा विक्री प्रचंड प्रमाणात नोव्हेंबर महिन्यात घटणार असल्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप हा नोव्हेंबर महिन्यात निर्माण होणार आहे आणि याच्यामुळे कुठेतरी आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात 2000 पार व त्यानंतर 2500 पर्यंत पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट. मग अशा परिस्थितीत आपण कांदा विक्रीचं नेमकं नियोजन कसं करायला हवं तर तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर महिन्यात अजिबात कांदा विक्री करू नका. असं जर आपण केलं आणि नोव्हेंबर महिन्यात कांदा विक्री केली तर कमीत कमी 400 ते 500 रुपये प्रति क्विंटल आपला या ठिकाणी होऊ शकतो फायदा.
भविष्यात मग देशांतर्गत बाजारामध्ये आपण कांदा विक्रीचं नियोजन कसं करायला पाहिजे याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्वांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.